नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला खरवस बनवायचे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे अर्धा लिटर दूध आहे, 2 वाट्या साधं दूध आहे आपलं, 2 वाट्या गूळ आहे, अर्धा चमचा विलायची पावडर आहे, अर्धा चमचा जायफळ आहे आणि चिमूटभर केशर आहे. एवढं यासाठी लागणारं साहित्य आहे. खरवस म्हणजे काय? ज्या वेळेस गायीला वासरू होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी जे दूध काढतात त्यापासून खरवस बनवतात. आता आपण हे एकत्र करून घेऊया सगळं. हे चिकाचं दूध, हे आपलं साधं दूध, 2 वाट्या दूध आहे, 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, अर्धा चमचा विलायची पावडर आहे, अर्धा चमचा जायफळ आहे. हे आता आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचंय. नाही होणार. तर पाणी गरम झालेले आहे, मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आता हे आपण डब्यात ओतूया. आता आपल्याला हा चिमूटभर केशर घेतलेला याच्यात टाकायचा आहे. आता आपण पातेल्यामध्ये ठेवूया. हे आपल्याला 20 मिनिटं ठेवायचे. खरवस आपलं तयार झालेले आहे. खरवस म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं आणि गावाकडची आठवण येते. आता आपण वड्या करून घेऊया.
खूप छान वड्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपलं खरवस तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा, कसं झालं ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.